रामकृष्ण हरी. मित्रांनो, तुका म्हणे या तुकाराम महाराजांच्या अभंगाच्या निरूपणाच्या मालिकेमधलं एकविसावा अभंग आज आपण अभ्यासणार आहोत. जोडोनिया धन उत्तम व्यवहारे, उदास विचारे वेच करे. उत्तमची गती तो एक पावेल, उत्तम भोगील जीववाणी. पर उपकारी तेने परनिंदा, परस्त्रिया सदा बहिणी माया. भूतदया गायी पशूंचे पालन, तान्हेल्या जीवन पणामाचे. शांतिरूपे नव्हे कोणाचा वाईट, वाढवी महत्व वडिलांचे. तुका म्हणे हेची आश्रमाचे फळ, परमपद बळ वैराग्याचे. मनुष्याने कसं जगावं, काय करावं याच्याबद्दलचं मार्गदर्शन करणारा हा अभंग आहे. त्याचा सरळ अर्थ समजून सांगतो. तुम्ही चांगला व्यापार करून द्रव्य मिळवा आणि त्याचा खर्च उदासीन विचाराने करा. असा जो करील त्याला उत्तम गती मिळेल आणि चांगल्या मनुष्य योनीमध्ये जन्म घेऊन तो उत्तम भोग भोगेल. दुसऱ्यावर नेहमी उपकार करतो आणि दुसऱ्याची निंदा करण्याचे जाणत नाही व परस्त्रिया आपल्या आई बहिणीसारख्या मानतो. सर्व भूतांच्या ठिकाणी दया करून गायी वगैरे पशूंचे पालन करतो आणि तृषित लोकांना अरण्याच्या ठिकाणी पाणी मिळण्याची सोय करतो. आपली वृत्ती शांत असून कोणाशी वाईटपणाने वागत नाही व आपल्याहून जे जे श्रेष्ठ आहेत त्यांची महती वाढवतो. तुकाराम महाराज म्हणतात, गृहस्थ आश्रमाचे हेच मुख्य फळ आहे आणि परमपदाला प्राप्ती वैराग्याचे फळ हेही तेच आहे. मनुष्य जन्माला नंतर त्यांनी संसार कसा करावा, कसं जगावं याचं मार्गदर्शन तुकाराम महाराज या अभंगातून करत आहेत. आदर्श जीवन पद्धती कशी हवी? चांगला व्यापार करून तुम्ही धन मिळवा. आता कोणी नोकरी करेल, कोणी व्यापार करेल, पैसा कमवणं हे प्रत्येकाचं कर्तव्य आहेच. हल्लीच्या दिवसात बिन पैशाचं कोणी असे कमवता तर त्याची किंमत ठेवली जात नाही. त्याच्यामुळे माणूस वयस्कर झाला तरी त्याला शेवटपर्यंत उत्पन्न असेल तर पोरं बाळं नीट मान देतात. त्याला जर उत्पन्न नसेल, सगळं खर्च करून बसला असेल तर त्याची व्हॅल्यू शून्य होते. त्याच्यामुळे तुकाराम महाराजांचा व्यापार करा, भरपूर पैसे कमवा, पण काय करा, त्याचा लोभ ठेवू नका.
धन हे काही माणसाचे अंतिम उद्दिष्ट नाही. संसाराला धनाची गरज आहे, पण धन मिळाले म्हणजे संसार उत्तम होतो असं अजिबात नाही. जगण्यासाठी आपल्याला पैसा लागतो, पैशासाठी आपण जगणं चुकीचं आहे, नाही का? मग धनाविषयी उदासीन असणं हेच आनंदी जीवनासाठी गरजेचं आहे. पैसा येतो आणि जातो, नाही का? तो साठवून ठेवायचा, तो जपूनच वापरायचा, काटकसरच करायची, कुठं दानधर्म करायचा नाही, कोणाला कधी अन्नदान करायचं नाही, कोणाला कोणी मदत करायची नाही, तर त्या धनाचा उपयोग विषासारखा होतो. धनसुद्धा शुद्ध असावं लागतं. धन जे पुढच्या दाराने येतं त्याला लक्ष्मी म्हणतात, मागच्या दाराने येतं त्याला पैसा म्हणतात, नाही का? लक्ष्मी आपल्या घरी आली पाहिजे, म्हणजे एक नंबरचा पैसा आला पाहिजे आणि शास्त्रामध्ये एक षष्ठांश दान धर्म झाला पाहिजे. म्हणजे तुम्हाला जर हजार रुपये उत्पन्न असेल किंवा सहा हजार उत्पन्न असेल तर हजार रुपये दानधर्म झाला पाहिजे. आता आपल्याला लाख रुपये पगार असेल तरी आपण हजार रुपयेसुद्धा दानधर्म करत नाही, एक टक्कासुद्धा करत नाही. तसं होता कामा नये. धन शुद्ध झाले पाहिजे, कारण मनुष्याला जसं जेवणाची गरज असते तसे धनालासुद्धा शुद्ध होण्याची गरज असते. आपल्याला जसं स्नान केल्यावर पवित्र वाटतं तसं धनाला पवित्र होण्यासाठी अन्नदान करणं, समाज संस्थांना दान करणं, समाजाचं ऋण फेडणं हे गरजेचं असतं. म्हणून चांगले कर्म आणि परमेश्वराचे नामस्मरण, मरणोत्तर उत्तम गती मिळावी याच्यासाठी धनाचा दान धर्म, गरिबांची सेवा करण्यासाठी खर्च हा झालाच पाहिजे. तुकाराम महाराज एका अभंगामध्येच याविषयी सांगतात ते, धन मिळवून कोटी सवे नयरे लंगोट. करोडो रुपये तुम्ही कमवले तरी शेवटी तुमच्याबरोबर ते काही येत नाही, लंगोटीसुद्धा येत नाही. पाने खाशील उदंड अंती जाशी सुकल्या तोंड. उदाहरण दिलं की जिवंत असताना माणूस सगळं आयुष्य आराम करतो, नाना पदार्थ खातो, नाना पान वगैरे खातो, नाही का? पण मेल्यानंतर त्याला सुकल्या तोंडाने जावं लागतं. त्याच्या तोंडात कोणी गुलाबजांबू पेढे घालत नाही. पलंग न्याहाल्या सुपती. जिवंत असताना तुम्हाला अगदी डनलापची गादी, पलंग, दिवाण, भारी भारी सगळे बेडशीट वापरा, शेवटी गोवऱ्या सांगत. पण मेल्यानंतर तुम्हाला कशावर झोपायचं आहे? गोवऱ्यावरच झोपायचं आहे, लाकडावरच झोपायचं आहे. तुका म्हणे राम एक विसरला श्रम. तुकाराम महाराज सांगतात की रामाला विसरू नका, नाही तर सगळं जीवन म्हणजे श्रम परिश्रम झाल्यासारखं होईल. दुसरा महत्त्वाचा अंग समजून सांगतात आहे की माणसाने परोपकारी असावं. दुसऱ्यावर परोपकार करण्यामध्येच मनाला आनंद मिळतो. तो परोपकार न करणाऱ्याला कधी मिळत नाही. तो जसं साखर खाल्ल्यावरच गोड लागते तसं परोपकार केल्यानंतर होणारा आनंद माणसाला उपभोगता येतो. म्हणजे लाखो रुपये खर्चून जो आनंद आपल्याला मिळत नाही स्वतःविषयी, तो थोडासा दुसऱ्याला परोपकार केल्याने जास्त आनंद आपल्याला मिळतो. तुम्ही पहा की आता तुम्ही खूप भारी भारी कपडे घ्या, अगदी पन्नास हजाराचे कपडे घेतले आणि खूप छान कसा दिसतो मी छान, त्याच्याऐवजी एक हजार रुपयाचं साडी एखाद्या गरीब बाय स्त्रीला घेऊन द्या, तिच्यावरचा चेहरा आनंद पाहून आपल्याला जो आनंद होतो तो त्या पन्नास हजाराच्या कपड्यांपेक्षा जास्त असतो. तुकाराम महाराज दुसरं समजून सांगतात आहे की परनिंदा करू नये, परस्त्रीला सदैव आपल्या आई बहिणीसारखं मानावं. आता परनिंदा काय हा माणसाचा आवडता गुण. म्हणजे तीन जण आहेत, एक गैरहजर राहिला की दोघं जण त्या तिसऱ्या विषयी निंदा करत बसतात. चांगलं सहसा कोणी बोलत नाही, किती चांगलं वागले तर लोक त्याच्यातले दोष पाहतात. हा माणसाचा स्वभाव आहे. एका चित्रकाराने एक मोठा कोरा कागद ठेवला, त्याच्या एका बाजूला कोपऱ्यामध्ये एक शाईचा डाग पाडला मुद्दा, आणि सगळ्यांनी लिहून ठेवलं याच्यात काय चूक असेल, सगळ्यांनी सांगितलं तो शाईचा डाग दिसतो नाही का. सुंदर चित्र काढलं त्याने दुसऱ्या दिवशी, मग त्याच्या खाली ते ठेवलं, ते सांगितलं तर शाईचा डाग दिसतो. मग त्यांनी सांगितलं दुसरं ठेवलं की तुम्ही चित्र बदलून पहा, कोणी हात नाही लावला. एका हॉटेल मालकाने नवीन हॉटेल काढलं, खूप सुंदर सजावट केली आणि शेवटी एका भिंतीला एक छोटीशी फरशी म्हणजे टाईल्स मुद्दाम लावली नाही, आणि सगळ्यात शेवटी हॉटेलचं फिरून लोकांच्या उद्घाटनाला आलं, सगळ्यांनी लिहिलं तुमचं म मधल्या सगळ्यांनी सुंदर आहे, पण तुमचं खूप हॉटेल सुंदर आहे, खूप सजावट छान आहे, किती झुंबर छान आहे, याच्यावर कोणी लिहिलं लिहिलं की त्या भिंतीवरची फरशी आम्हाला खटकतं. माणूस चांगल्या गोष्टीकडे बघत नाही, वाईट गोष्टीकडेच नेहमी लक्ष त्याचं राहतं. मग तुम्ही जीवनात कितीही चांगलं वागा, एखादी गोष्ट जरी चुकीची केली तर लोक तेवढ्याच गोष्टीवर बोट ठेवत राहतात. म्हणून निंदा करायचीच आहे, निंदेने आपलं पाप वाढत राहतं. परस्त्रीला आया बहिणीसारखं मानायचं नाही का. माणसाचा जो ऱ्हास होतो तो परस्त्रीकडे पाहण्याच्या वाईट दृष्टिकोनातून होतो. रावणाचा ऱ्हास का झाला? चौदा चौकटांचा राजा, अत्यंत विद्वान, शक्तिशाली नाही का, पण केवळ स्त्रीच्या मोहापायी त्याचं राज्य लयाला गेलं आणि त्याचा मृत्यू झाला.
त्याच्यामुळं ती एक आपण जीवनात काळजी घ्यायची की आपल्या पत्नी व्यतिरिक्त दुसऱ्या स्त्रीकडं आपण वाईट नजरेने पाहायचं नाही. गायींचे आणि पशूंचं पालन करावं. आता गो गाईला आपण माता मानतो नाही का, आणि ते खरंच आहे. आपल्या काय झालं आहे की काही लोकांच्या या धोरणामुळं आपल्याकडं ज्या गावठी गाई होत्या, गीर गाई जातात, त्या नाहीशा झाल्या आणि सगळ्या होस्टन काय त्या दुसऱ्या गाई आल्या, त्यांचं आपल्या त्या गाईंनासुद्धा पैदास वाढवण्यासाठी दिलं आणि सगळा पशुधन नाश करून टाकलं. आपल्या गाईच्या दुधामध्ये सोन्याचा अंश सापडतो. आपल्या गाईच्या शेणामध्ये गुणधर्म आहेत. म्हणजे गाईची प्रत्येक गोष्ट, गोमूत्र असो, शेण असो, दूध असो, प्रत्येक गोष्ट पवित्र आहे आणि औषधी आहे. आणि तुम्ही हे जर होस्टन गाईचं दूध प्यायलं तर तुम्हाला डायबिटीस लवकर होतं. आता पुन्हा गिर गाईच्या दुधाचं महत्त्व वाढलं, त्याच्यात ते फसवणूक होते. गिर गाईचं दूध म्हणून साधे होस्टनचंच दूध देतात. पण आपल्याला भारताला दैवी शक्तीची प्राप्त होते. आपल्याकडे चांगल्या गाई होत्या, त्या दूध कमी देतात म्हणून त्याचं वाटोळ करून टाकलं आणि सगळ्या प परदेशातल्या गायींचं पैदास वाढवली. आज भारतामध्ये डायबिटीसची संख्या जगात सगळ्यात जास्त त्याच्यामुळं निर्माण झालेली आहे. तहानलेल्या लोकांसाठी पाण्याची सोय करावी जिथं शक्य होतं. अरण्यात म्हणजे काय, जिथे लवकर पाणी मिळत नाही अशा ठिकाणी पाण्याची सोय करावी. ज्यांना शक्य आहे त्यांनी उन्हाळ्यामध्ये पाणपोई खोदावी, निदान एखादा माठ भरून ठेवावा आले गेलेल्याला जे तहानलेलं असेल त्याचं. आता हे तुकाराम महाराजांनी एक साधारणतः माणसाची कर्तव्य समजून सांगितलेले आहे. तुकाराम महाराज एका अभंगामध्ये सांगतात ते, निंदक तो परोपकारी काय वर्णू त्याची थोरी, जो रजकाहुनी भला परी सर्व गुणे आगळा. निंदकाचे घर असा विषय, निंदक आपल्याजवळ पाहिजे का? तर रजक म्हणजे धोबी, धोब्यापेक्षाही तो चांगला आहे, तो आपले सगळं पाप धुवून टाकतो. आपल्याविषयी जेव्हा लोक निंदा करतात तेव्हा आपलं पाप कमी होतं आणि त्यांचं पाप वाढतं. त्याच्यामुळे निंदक जर आपल्या घराशेजारी असेल तर आपलं पाप आपोआपच नाहीसं होतं. साबण नसताना सुद्धा तो आपलं सगळं पाप धुवून टाकतो. तुकाराम महाराज गायींचे पशूंचं पालनाचं जे महत्त्व समजून सांगतात ते हा गृहस्थाश्रमातला अत्यंत आहे. पूर्वी मला आठवतं आमच्या लहानपणी स्वयंपाक झाला की चार ताटं वाढले जायचे. एक देवाचं नैवेद्य, एक गाईचं ताट, एक भिक्षेकरी माधुकरी मागायला येणाऱ्या भिक्षेकऱ्यासाठी, आणि मग एक आपल्याला.
आता भिक्षेकरी कोणी येत नाही, गाय तुम्हाला दारामध्ये दिसत नाही, पण देवाला नैवेद्य दाखवायची तर आपल्याला इच्छाच होत नाही. त्याच्यामुळे दानधर्म हा विषयच नाही. गाईला पान वाढायचं म्हणजे काय, गाईला प्रत्येकाने काहीतरी खाऊ घातलं पाहिजे, गायींची संख्या वाढली पाहिजे, गायांना जीवनदान मिळालं पाहिजे, हा त्याच्या मागचा आहे. आता तुम्हाला नाही गाय समजत, पशु पक्ष्यांना घाला, कावळा दारावर येतो त्याला थोडंसं काही भात खाऊ घाला, चिमण्यांसाठी पाणी ठेवा, उन्हाळ्यामध्ये पाणी ठेवा, नाही का. पोळी भाकरी तुम्हाला जे बनवलं असेल ते कुत्र्यांनासाठी सुद्धा तुम्हाला रोज तुम्ही दिलं, कुत्र्याला अन्न खाऊ घालणं हे सुद्धा पुण्यकर्म आहे. ज्याला गरिबी आहे, ज्याला पैशाची अडचण आहे, त्याने जाणीवपूर्वक कुत्र्याला खाऊ घालावा. शेवटी जीवन जगणं ही सुद्धा एक कला आहे. योग्य वेळी ती करणं हे प्रत्येकाला जमतं असं नाही. खूप वय निघून गेल्यानंतर माणसाला समजतं, अरे मी असं नको होतं कारण मी खूप पैसे साठवले, जन्मभर काटकसर केली, नाही का. जेव्हा दात होते तेव्हा चणे खायची इच्छा झाली नाही, पैसे साठवले, आणि जेव्हा चणे खायची इच्छा झाली तेव्हा दात पडलेले होते, नाही का. म्हणून तरुणपणी फिरून घ्या, तरुणपणी बायकोला घेऊन जाऊन या, तीर्थयात्रा करा, निरनिराळ्या क्षेत्रात, नाही का. तुम्ही म्हातारपणी जाऊ म्हटलं तर तुम्हाला पा चालवत नाही, डोळ्यांनी दिसत नाही, दाताने खाता येत नाही. त्याच्यामुळे ज्या त्या गोष्टी योग्य वेळीच झाल्या पाहिजेत. तुकाराम महाराज आपल्याला या अभंगातून आपल्या जीवनाचं महत्त्व समजून सांगतात ते. म्हणून प्रत्येकाने तुकाराम महाराजांच्या अभंगाचा अभ्यास करावा आणि त्या पद्धतीने वागण्याचा प्रयत्न करावा. रामकृष्ण हरी.